श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्रावण महिन्यातील येणाऱ्या पौर्णिमेला नारळी पौर्णिमा तसेच रक्षाबंधन, जे की बहीण भावामधील शाश्वत प्रेम हे या सणाचं सार आहे. तर भाऊ बहिणीमधील नाते अमूल्य आहे. भावंडे हे जन्मजात तुमचे सर्वांचे चांगले मित्र असतात. ते तुमच्या पहिल्या मानवीय वैयक्तिक डायरीपैकी एक असतात आणि गरजेच्या वेळी तुमचे सर्वोत्तम सल्लागार असतात. रक्षाबंधन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रक्षा या शब्दाचा अर्थ संरक्षण आहे आणि बंधन या शब्दाचा अर्थ बंधन आहे. या प्रसंगी एक बहीण तिच्या भावाच्या मनगटावर राखी बांधते. ही राखी एक पवित्र धागा आहे आणि ती त्याच्या समृद्धी आणि आनंदासाठी तिच्या शुभेच्छा दर्शवते. रक्षाबंधनाचा हा सण भाऊ आणि बहिणीमधील त्याचा गोड आणि कडू नात्याचे प्रतिबिंब आहे. संरक्षण आणि प्रेम हे या सणाचे केंद्रबिंदू आहेत. भाऊ आणि बहिणीमध्ये असलेल्या नात्याचा आदर करण्यासाठी आपण रक्षाबंधन साजरा करतो. तर हे रक्षाबंधन कधी आहे ते आज आपण बघणार आहोत. तर रक्षाबंधन हे नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शनिवार या दिवशी असणार आहे. तर पौर्णिमा ही तिथी म्हणजेच पौर्णिमेला सुरुवात ही आठ ऑगस्ट म्हणजे आदल्या दिवशी सुरुवात झालेली आहे पौर्णिमेला आणि त्याची सुरुवात ही दुपारी दोन वाजून बारा वाजता सुरू झालेली राहील. तर ती नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शनिवार दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांनी ही पौर्णिमा संपेल. तर उदय तिथीनुसार आपल्याला रक्षाबंधन हे नऊ ऑगस्ट रोजी साजरं करायचं आहे. तर या दिवशी आपल्याला रक्षाबंधनचा शुभ मुहूर्त तो म्हणजे सकाळी पाच वाजून एकोणचाळीस मिनिटांनी ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त आहे. तर या वेळात आपल्याला आपल्या भावाला राखी बांधायची आहे. तर सकाळचा शुभ मुहूर्त तर हा झालेला आहे, पण अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजता चालू होईल, तर तो बारा वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि संध्याकाळचा मुहूर्त प्रदोषकाल संध्याकाळी सात वाजून एकोणावीस मिनिटांनी सुरू होईल, तर रात्री नऊ वाजून चोवीस मिनिटांपर्यंत हा मुहूर्त असणार आहे. तर तुम्ही या वेळात कोणत्याही वेळात जमेल तशी राखी बांधू शकता. तर सकाळी बांधली तर अतिउत्तम. आणि तुम्हाला जेव्हा आपण आपल्या भावाला राखी बांधू तर तेव्हा राखी बांधत असताना आपल्या भावाला एक मंत्र म्हणायचा राखी बांधत बांधत, तो मी तुम्हाला याच्यावरती देते आहे. हा मंत्र म्हणत म्हणतच आपल्या भावासाठी राखी बांधायची आहे. तर भद्रकाल कोणता आहे तर तेही आज आपण जाणून घेऊया. तर भद्रकाल म्हणजे काय? भद्रा ही सूर्यदेव आणि छाया यांची मुलगी आणि शनिदेवाची बहीण आहे. भद्रा देखील शनिदेवाप्रमाणेच शीघ्रकोपी, विघ्नसंतोषी होती. बालपणापासूनच ती ऋषीमुनींच्या दैवी धार्मिक कार्यात, उपासनेत विघ्न आणत असे. सूर्यदेवाने ब्रह्मा देवाकडे भद्रेच्या उपद्रवाची तक्रार केली. त्यावर ब्रह्माजींनी भद्राला समजावून सांगितले आणि विष्टीकरणात स्थान दिले. भद्रकाळात केलेले कार्य शुभ फल देत नाही. रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रा पृथ्वीवर वास करते. भद्राच्या वेळी रक्षाबंधनाचा सण साजरा करणे शुभ ठरणार नाही. या भद्रकाळात आपल्या भावाला चुकूनही राखी बांधू नका, कारण भद्र हा चांगले फल देत नाही, तो अशुभ फल देतो. त्यामुळे भद्रकाळात कोणतंही शुभ काम केलं जात नाही. तर या रक्षाबंधनच्या वेळेस भद्रकाळ आलेला नसून तुम्ही सकाळच्या वेळात आपल्या भावाला राखी बांधू शकता. तर भद्रकाळ यावर्षी नाही आहे. असा हा आपल्या बहीण भावाचा अतूट नात्याचा, प्रेमाचा हा सण म्हणजेच रक्षाबंधन. आजचा video तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.